नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक घोटाळा प्रकरणी आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यास प्रशासनाकडून विलंब होत आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी ठेवीदारांना आश्वासन देताना आरोपींच्या मालमत्तांबाबत कायदेशीर कारवाई वेगाने करू असे सांगितले होते. प्रत्यक्षात अशी कोणतीही कारवाई झालेली नाही. भ्रष्टाचाराविरोधात नेहमी आक्रमक बोलणारे गृहमंत्री devendrafadnavis यांनी आता निवडणुका संपल्याने नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याचा वेगाने तपास होईल आणि खऱ्या अर्थाने आरोपींवर कायदेशीर कारवाई होईल या दृष्टीने पावले उचलावीत अशी मागणी बँकेचे सभासद राजेंद्र चोपडा यांनी केली. राजेंद्र चोपडा यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले असून या पत्राच्या प्रती मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपअधीक्षकांनाही पाठवले आहे. devendrafadnavis यांच्याकडून अत्यंत स्वच्छ आणि पारदर्शक कारभाराची अपेक्षा होती आणि आहे. त्यामुळे या विषयात फडणवीस यांनी गांभीर्याने लक्ष घालावे, अन्यथा न्याय मिळण्यासाठी हायकोर्टामध्ये दाद मागावी लागेल असेही चोपडा यांनी पत्रात नमूद केले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.